आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
विनायक सूर्यवंशी यांची शिवसेना मिरज शहर प्रमुखपदी निवड. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या मिरज शहर प्रमुखपदी विनायक नाना विलास सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली आहे. मुंबई येथील मध्यवर्ती कार्यालयातून निवडीचे पत्र प्राप्त झालं आहे. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने व सचिव माननीय श्री संजय मोरे साहेब, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख माननीय राजेश क्षीरसागर साहेब तसेच सहसंपर्क प्रमुख रावसाहेब बाबा घेवारे यांच्या आदेशाने ही निवड करण्यात आली. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण याचा सक्रियपणे प्रचार आणि प्रसार करत तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी मी प्रयत्न करणार आहे, अशी माहिती नूतन मिरज शहर शिवसेना प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी दिली आहे. याचबरोबर शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना प्रदेश अध्यक्ष मुख्य समन्वयक माननीय श्री विकास सूर्यवंशी यांचा आदर्श घेऊन शिवसेना पक्ष वाढीसाठी काम करणार असल्याचा विनायक सूर्यवंशी यांनी विश्वास दिला आहे. या पत्रकार परिषदेवेळी सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख माननीय श्री रावसाहेब घेवारे, शिवसेना मर्दानी खेळ महाराष्ट्र राज्य मुख्य समन्वयक विकास सूर्यवंशी, नूतन जिल्हा प्रमुख माननीय बजरंगभाऊ पाटील, उपजिल्हा प्रमुख महादेव दादा गाडगीळ, सांगली शहर प्रमुख सचिन कांबळे, माजी उपतालुका प्रमुख रवींद्र नाईक, अण्णा कुरळपकर, प्रशांत कोळी, संजय वाले, रोहित चौगुले, सुधीर धोंगडे, संदीप दिंडे, जब्बार मुजावर, प्रकाश जाधव यावेळी उपस्थित होते. निवडीनंतर मिरजेच्या महाराणा प्रताप चौक येथे फटाके वाजवून जल्लोष करण्यात आला.
मला ही नवी संधी देण्याची आणि स्वतःला आव्हान देण्याची जी संधी शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणेच, म्हणजेच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणीनुसारच इथून पुढं मी मिरज शहरामध्ये काम करीत राहणार आहे. याबरोबर काम करत असताना जुने शिवसैनिक, जुने पदाधिकारी, वरिष्ठ आणि नव्या दमाचे शिवसैनिक यांना सोबत घेऊन आम्ही आमचं पुढचं काम, कार्य शिवसेनेचं आणि चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम, त्याचसोबत येणाऱ्या महानगरपालिकामध्ये समसमान युतीमध्ये वाटणी यासाठी लढा आम्ही देणार आहोत.